ठाणे महापालिकेच्या विविध विभागांचे दरवर्षी लेखापरीक्षण करण्यात येते, परंतु पालिकेच्या स्थावर मालमत्ता विभागाचे गेल्या दहा वर्षात लेखापरीक्षण करण्यात आलेलं नसून या विभागाच्या ताब्यात असलेल्या सदनिका, वाणिज्य गाळे आणि भूखंड अशा मालमत्तांच्या वाटपात मोठ्या प्रमाणावर अनियमितता, गैरवाटप आणि आर्थिक अपहार झाल्याचा गंभीर आरोप आमदार संजय केळकर यांनी केला आहे. ठाणे महापालिकेचे विविध विभाग आहेत. या विभागाच्या प्रशासकीय कामकाजाचं दरवर्षी लेखापरीक्षण करण्यात येतं, परंतु स्थावर मालमत्ता विभागाच्या प्रशासकीय कामकाजाचं गेल्या दहा वर्षात लेखापरीक्षण झालेलंच नाही, असा दावा केळकर यांनी केला आहे. स्थावर मालमत्ता विभागाचे ताब्यात असलेल्या अनेक मालमत्ता त्रयस्थ व्यक्तींना किंवा बोगस लाभार्थ्यांना देण्यात आल्याचं प्राथमिक तपासणीत आढळलंय, ज्यामुळे कोट्यवधी रुपयांचा आर्थिक अपहार झाल्याचीही शक्यता आहे. संबंधित प्रकरणात विभाग प्रमुख आणि प्रशासकीय अधिकारी त्यांच्या मंजुरी, स्वाक्षऱ्या आणि लेखी नोंदी अनुपस्थित असून मालमत्तेची मूळ नोंदवही, वितरण आदेश आणि भाडेकरार यांचा मागोवा उपलब्ध नाही, असा आरोप केळकर यांनी केला आहे. स्थानिक निधी लेखापरीक्षका संचालयानं एक दोन हजार पंधरा सोळा ते दोन हजार सतरा अठरा या कालावधीत केलेल्या तपासणीतही स्थावर मालमत्ता विभागाचं लेखापरीक्षण जाणीवपूर्वक टाळण्यात आल्याचं दिसून येत आहे. विभागातील लेखापरीक्षण आणि तपासणी झालेली नसल्यामुळे पालिकेच्या मालमत्ता व्यवस्थापनातील प्रचंड आर्थिक नुकसान घडले, असा आरोप त्यांनी केला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करून या विभागाचे विशेष लेखापरीक्षण करण्याची मागणी करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
शहर विकास अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की हे जे रिझर्व्ह भूखंड आहे त्याचा महापालिका आणि जॉईंट व्हेंचरमधून काय करता येईल ते आपण बघून यांना ता- आपण व्यवस्था करणं हे अतिशय गरजेचं गरजेची झालेली आहे आणि ते देखील या निमित्ताने होणार आहे. धर्मवीर नगर नावाचा फार मोठा वसाहत आहे आणि याच्यामध्ये आत्ताच सहा सात आठ बिल्डिंगमध्ये दुरुस्तीची अत्यंत गरज आहे. म्हणजे तिथे पावसाळा आता चार महिने चालू आहे, तिथे निरनिराळे स्लॅब आहेत, लिफ्ट खराब होते, अजून त्यांच्या मालकीच्या झालेल्या नाहीत, रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याकरता देखील वेगळं बजेट कबूल त्यांनी केलेलं आहे आणि त्या संबंधात देखील ते काम जे आहे ते सुरू करणार आहेत. असं सर्वसामान्यांच्या करता आता सफाई कामगार आहेत, काही टेम्पररी काम करणारे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत, अशा सगळ्या विषयामध्ये या दोन तासाच्या मीटिंगमध्ये आमच्या चर्चा झाल्या.